पत्र कुठे पाठवू, पत्ता तुझा ठाऊक नाही रे, नाही रे, गाव तुझे माहित नाही रे. विठ्ठला गाव तुझे माहित नाही रे. जीव माझा लागला, पत्र लिहितो तुझला, पत्ता तुझा ठाऊक नाही रे, नाही रे, गाव तुझे माहित नाही रे. विठ्ठला गाव तुझे माहित नाही रे. भावार्थाचा कागद घेऊन भक्तीची लेखणी, भावार्थाचा कागद घेऊन भक्तीची लेखणी, देहाचा तो दस्तरखाना मनाचा पोस्टमन, देहाचा तो दस्तरखाना मनाचा पोस्टमन, त्याच्या हाती पत्र धाडितो मी विठ्ठला, त्याच्या हाती पत्र धाडितो मी विठ्ठला, गाव तुझे ठाऊक नाही रे, नाही रे, पत्ता तुझा ठाऊक नाही रे, नाही रे, गाव तुझे ठाऊक नाही रे. साष्टांग जीव माझा लागला, पत्र लिहितो तुझला, जीव माझा लागला, पत्र लिहितो तुझला, पत्ता तुझा ठाऊक नाही रे, नाही रे, गाव तुझे माहित नाही रे. साष्टांग नमस्कार देवा तुमच्या चरणापाशी, साष्टांग नमस्कार देवा तुमच्या चरणापाशी, तसाच नमस्कार देव तुमच्या देवा, तसाच नमस्कार देवा तुमच्या कुटुंबाशी, तसाच नमस्कार देवा तुमच्या कुटुंबाशी. पत्र वाचून घ्यावे, त्याचे उत्तर द्यावे, पत्र वाचून घ्यावे, त्याचे उत्तर द्यावे, माझ्या कोमल दात्या रे, दात्या रे, गाव तुझे माहित नाही रे, विठ्ठला गाव तुझे माहित नाही रे. पत्र जीव माझा लागला, पत्र लिहितो तुझला, जीव माझा लागला, पत्र लिहितो तुझला, पत्ता तुझा ठाऊक नाही रे, विठ्ठला गाव तुझे माहित नाही रे, विठ्ठला गाव तुझे माहित नाही रे. तुला कुठे आठवू.
कुठे पाठवू तुला, कुठे आठवू, पत्र कुठे पाठवू, पत्ता तुझा ठाऊक नाही रे, नाही रे, गाव तुझे माहित नाही रे विठ्ठला, गाव तुझे माहित नाही रे विठ्ठला, गाव तुझे माहित नाही रे. पंढरीनाथ भगवान की.
पुण्यश्लोक अहिल्याबाई होळकर पुलावरून गोदामाईच्या काठावरून गोदामाईने एकदा पाच महापूर दाखवले आणि रोज गोदामाई कीर्तनाला येत होती. आणि आज गोदामाईने सांगितलं ड्युटी is a beauty. येत्या रात्री किती साडेनऊला पोस्टमन येतो का? भ्रमणध्वनीच्या काळामध्ये पत्र कोणी लिहितं का? पत्राची वाट पाहणारी माणसं आता आहेत का? पण माझ्या गोदामाईने सांगितलं एक पत्र काळाराम मंदिरातील तृप्तिमय ज्यांनी भीकर आम्हाला दिला अध्यात्माचा धार्मिकतेचा, त्या ताईंसाठी घेऊन जायचं आहे. गोदामाई गैवरले, गोदामाई नाचत होते. गोदामाई ज्या भजनात नाचत होते ना, पत्ता तुझा ठाऊक नाही रे. अरे आता रक्ताच्या नात्यांची सुद्धा पत्ता माहित नाही. व्हॉट्सअपला ग्रुप आले पण आमची वट कमी झाली, लक्षात काय राहत ते समजत नाही. माझ्या गोदामाईचं काळजातलं पत्र आहे. प्रभू रामचंद्राच्या चरणाजवळ पत्र आलं. रामरायाने सांगितलं नाचत नाचत जायचं. बोलता बोलता उद्या ताईंचा शेवटचा दिवस, पण ताई तुम्ही आलात, काळजात घर करून गेलात, जिंकलात, म्हणून गोदामाईने ही पत्रवारी केली. गोदामाई पत्र लिहित होती, बल्लाळेश्वरांची कृपा होते. पालीच्या नगरीतून नाशिक नगरीत, नाशिक नगरीतून गोदामाईच्या अंतरंगातलं हे काळजाचं पत्र तुमच्यासाठी. स्वर्गीय दरबारात नारद मुनींनी सांगितलं, देवा जिथे जिथे कीर्तन अभंग असतात तिथे मी जातो, पण उद्या तुला सुद्धा माझ्या बरोबर यायचं आहे. श्री काळाराम मंदिरात आपल्याला नाचायचं आहे, गोदामाईसह फुगडी खेळायची आहे, बेफामवर नाचायचं आहे, तर तू येशील का? स्वर्गीय दरबारातून सर्व पितरांसह देवाधिक उद्या येणार आहेत. अहो भाग्यवंत ज्यांचे असतील तेच मंदिरापर्यंत पोहोचतील. मला सांगा ना, आजूबाजूला इतकी लोक असतात, पण पूर्वसंचित असल्याशिवाय राम मंदिरामध्ये येता येत नाही.
नाही तर वेळ भरपूर असतो, पण चांगली संगत, चांगलं वाक्य, ताईंनी एखादं वाक्य बोलावं त्याच वेळेला निद्रा देवीने यावं, डुलकी लागावी, पण असं आपलं काही झालं नाही. ओजस्वी आणि रसाळ वाणीतून ताई बोलत होत्या, गोदामाई नाचत होती, गोदामाईसह चंद्रभागा इंद्रायणी सुद्धा डोलत होते. आणि तिने सांगितलं, गोदामाईच्या सांस्कृतिक पोस्टमन भाऊ तुम्हाला एक पत्र घेऊन जायचं आहे. माझी गोदामाई मला काय सांगत होते, गोदामाई लिहित होते आणि काळजातलं एक एक ओलेचिंब असं वाक्य त्याच्यावर येत होतं आणि गोदामाई खळखळून वाहत होते. गोदामाईने सांगितलं, काय सांगितलं? पुण्यश्लोक अहिल्याबाई होळकर पुलावरून अरुणा वरुणासह गोदामाई श्री काळाराम मंदिरात कीर्तनात हजेरी लावत असते. तिचा तो छंद आहे आणि जिथे जिथे तिला कीर्तन आवडलं, भजन आवडलं, तिथे गोदामाई आपलं अभिनंदनाचं पत्र भावस्पर्शी असं लिहित असतं. ताई, तुम्ही गोदामाईच्या अंतरंगात भावस्पर्शी घर करून गेला. सुधागड रायगड श्री बल्लाळेश्वर पाली नगरीतून नाशिक नगरीत पंचवटी श्री काळाराम मंदिरात पंधरा दिवसात तुम्ही सर्वांना आपलंसं केलं. रसाळ वाणीतून गोड आवाजातून श्री सौ तृप्ती तू नाशिककरांना आपलंसं केलं. सर्वांची क्षमा मागतो. गोदामाई आणि तृप्तीताई यांचा जो लेकीचा संवाद आहे, माझी पात्रता नाही आणि वयाने आणि अभ्यासाने त्या मोठ्या आहेत, पण एक आईचा आणि लेकीचा संवाद कसा असतो तो आता तो काळजातल्या अंतरात ऐका. तृप्ती, तू नाशिककरांना तृप्त केलंस. खरं तू नावाप्रमाणे तुझं नाव सार्थ केलंस. यात तुझे भाग्यवान आई बाबा त्यांच्या पोटी तू जन्माला आलीस. माध्यमिक शाळेतील लोकप्रिय शिक्षिका, कीर्तनाची आवड तुला काही शांत बसू देत नव्हती. जवळजवळ आतापर्यंत दोनशेच्या वरती तुझी कीर्तनं झालीस. दोन हजार एकोणावीसला कीर्तन शिकायला तू सुरुवात केली. हबप आफळे गुरुजींची तू शिष्य आहेस. हबप मयुरेश बुवा केळकर यांच्याकडे कीर्तन आजही तू शिकते आणि सर्वांची आवडती गुणी शिष्य आहेस, याचा सर्वांना सार्थ अभिमान वाटतो. कीर्तन संगीताचं शिक्षण पाली येथील वैकुंठवासी बल्लाळ.